तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहरमध्ये जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळांमध्ये चालत आहे बोगस कारभार. मुख्याध्यापक आणि शिक्षक शाळेला येत नाही, मग पूर्ण महिन्याचा पगार घरी बसून घेतात. ज्यावेळी पालकांनी आमचे प्रतिनिधींना सांगितले की जिल्हा परिषद शाळांमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक येत नाही, त्यांच्या जागेवर गावाचे 10वी 12वी पास झालेले मुलं मुलांना शिकवतात. ज्यावेळी आमचे प्रतिनिधी यांनी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेला भेट दिली, त्यावेळी मुख्याध्यापक ऑफिस रूममध्ये हजर नव्हते. 2 ते 3 तासानंतर मुस्तफा खान शिक्षक काही कामासाठी ऑफिसमध्ये आले. त्यानंतर आम्ही त्यांना विचारले की मुख्याध्यापक कुठे आहेत, तेव्हा त्यांनी सांगितले की ते घरी गेलेले आहेत. त्यानंतर आमचे प्रतिनिधी यांनी शिक्षक मुस्तफा खान यांना सांगितले की हजेरी रजिस्टरमध्ये मुख्याध्यापक यांची सही आहे, मग हे शाळेला हजर का नाही? आणि 5वी वर्गाचे शिक्षक मोहसिन बेग यांचीही सही रजिस्टरमध्ये आहे, मग हे शिक्षक शाळेमध्ये हजर का नाही? या दोघांची सही हजेरीमध्ये रजिस्टरमध्ये कोणी केली आहे, त्यांचे उत्तर दिले नाही. या गोष्टीनंतर आमचे प्रतिनिधी यांना सर्व वर्गात जाऊन पाहणी केली. त्यांनाही आश्चर्य वाटले की 5वी वर्गात मोहसिन बेग शिक्षक यांच्या वर्गात गावातील एक मुलगी विद्यार्थ्यांना शिकवत आहे. त्यांना विचारपूस केली असता तुम्ही या शाळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची परवानगी कोणी दिली आहे? त्यांनी सांगितले की आम्हाला मोहसिन बेग सारणी आणि मुख्याध्यापक यांनी दिलेली आहे. आम्हाला या शाळेवर शिक्षण देण्याचे पैसे मिळतात. व त्यानंतर आमचे प्रतिनिधी दुसऱ्या वर्गात गेले असता त्यांना तिथेही एक मुलगा विद्यार्थ्यांना शिक्षण देत असल्याचे आढळून आले. त्यालाही विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आम्ही जवाद सर यांच्या जागेवर शिक्षण देतो, आम्हाला यासाठी दर महिन्याला पैसे मिळत असतात. शाळांमध्ये काही वर्षापासून असा बोगस कारभार सुरू आहे. असे मुख्याध्यापक आणि शिक्षकवर कोणी कारवाई का करत नाही, असा प्रश्न पालकवर्ग करत आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांची मागणी आहे, प्रशासन या मुख्याध्यापक व जवाद हुसेन आणि शिक्षक मोहसेन बेग यांच्यावर कारवाई केली पाहिजे.